नमस्कार वाचनप्रेमींनो, तुमचं स्वागत आहे. आज आपण वाचणार आहोत एक सुंदर पुस्तक जे तुम्हाला नक्कीच विचार करायला भाग पाडेल, तसेच ऐकण्याचाही आनंद घ्यायला सज्ज व्हा. आज आपण वाचणार आहोत एक अद्भुत भाग. हे पुस्तक इतकं खास आहे ते आज तुम्हाला सांगणार आहे. या पुस्तकात हा भाग तुमच्या मनाला भिडेल आणि त्यामुळे तुमचं वाचन अजून सोपं होईल. आणखी वेळ न दडवता चला सुरुवात करूया आजचं वाचन वाचन प्रवासाला. तुमच्या आवडीचं पुस्तक तुमच्या समोर सादर करताना मला फार आनंद होत आहे. चला तर मग सुरुवात करूया. भाग पहिला. आज मला थोडं बोलायचं आहे. मी बोलणार म्हणून काही लोक दचकतील, म्हणतील कालवश माणसं केव्हापासून बोलायला लागली. पण केव्हा केव्हा अशांनाही बोलावं लागतं. जेव्हा जेव्हा हाडामासांचे जिवंत माणसं मृतांसारखी वागायला लागतात तेव्हा तेव्हा मृतांना जिवंत होऊन बोलावं लागतं. छे, मी काही आज इतरांसाठी बोलणार नाही, कारण मला चांगलं माहीत आहे की तसं बोलणारा मी काही कोणी मोठा तत्त्वचिंतक नाही. माझ्यापुढे जग उभं राहिलं तेच मुळी सामरांगण म्हणून, आणि माझं जीवन म्हणजे तर त्या सामरांगणावरच केवळ एक बाणाचा भाता. अनेक प्रकारच्या अनेक प्रकारांच्या विविध घटनांचे बाण ज्यात अगदी काठोकाठ ठासून भरले आहेत असा एक भात. आज मला माझ्या आयुष्याचा तो भाता सर्वांसमोर स्पष्ट उघडा करावयाचा आहे. स्वतःच्या हाताने त्यातील विविध घटनांचे बाण, अगदी एकजात सगळ्या घटनांचे बाण आज मला मोकळ्या मनानं सर्वांना दाखवायचे आहेत. आपला दिव्य पात्यांनी तळपना तळपणारे, आपल्या बांधीव आणि आकर्षक आकारांना चटकन डोळ्यात भरणारे, तसेच मोडलेल्या शेपटांमुळे केविलवाणे दिसणारे आणि ठिकठिकाणी तुटलेल्या पात्यांमुळे उघडे बोडके कसेतरी कलाहीन वाटणारे अगदी सर्वच सर्व बाण, आणि तेही जसेचे तसे आज मला सर्वांना दाखवायचे आहे. जगातील एकजात वीर वीरतेकडून मला हे पारखून घ्यायचे आहे. धरणीतलावरच्या यच्चयात मातृत्वाकडून आज मला त्यांचं खरंखुरं मोल ठरवून घ्यायचं आहे. पृथ्वीतलावरच्या एकूण एक गुरुत्वाकडून मला त्यांचं खरं खुरं स्थान ठरवून घ्यायचं आहे. जीवाला जीव देणाऱ्या मित्रत्वाकडून आज मला त्यांची परीक्षा करून घ्यायची आहे. जी जिव्हाळ्याच्या प्रेमसरींनाही ओथंबून जाणाऱ्या बंधुत्वाकडून आज मला त्यांचं खरंखुरं मूल्यमापन करायचं आहे.
आतून, अगदी माझ्या मनात मनाच्या सखोल आणि गहन गंभीर गाभाऱ्यातून एक आवाज अलीकडं मला वारंवार स्पष्टपणे ऐकू येतो. जो जो मनाच्या निर्धारानं मी तो आवाज थोपवण्याचा प्रयत्न करतो, तो तो वायूच्या सुसाट झो झोतानं अग्नीच्या ज्वाला विझवण्याऐवजी पूर्वीपेक्षाही अधिक जोमाने जास्तच भडकत जातो. तो आवाज मला पुन्हा गरजून सांगतो, सांग कर्णा, तुझं जीवनकथा आज. सर्वांना सांग. आज मी तू सर्वांना समजेल अशा भाषेत सांगावं अशीच आजची परिस्थिती आहे. सगळं जग म्हणतं, कर्ण तुझं जीवन म्हणजे एक लखतर होतं. सांग सर्वांना, गर्ज गरजून सांग की ते लखतर नव नव्हतंच तर ते जरीकाठचं एक तल्लम राजवस्त्र होतं. केवळ केवळ परिस्थितीच्या निर्दयी काटेरी कुंपणातून अडकून त्याच्या सहस्त्र सहस्त्र चिंध्या झाल्या. ज्याला मिळेल त्यानं त्या आपल्या वेशीवर हव्या तशा टांगल्या. आणि तरीही त्या राजवस्त्राचा एवढा अभिमान वाट का वाटतो? कुठल्यातरी अडगळीत सुंदर संदुकेच्या तळाशी पडून राहणाऱ्या नव्या कोऱ्या आणि अखंड राजवस्त्रापेक्षाही अक्राळविक्राळ तांडव करणाऱ्या काळाच्या झंझावाताशी केवळ एकाकीपणानं झुंजताना झुंजताना फाडून गेलेलं तुझं हे राजवस्त्र कमी मोलाचं आहे हो होतं का? ते आज सर्वांना नीट डोळे उघडे ठेवून पाहू दे. नीट कान उघडे ठेवून ऐकू दे. वीरांच्या कथा नेहमीच चवीनं ऐकणाऱ्या आणि दुसऱ्याच क्षणी, अगदी दुसऱ्या क्षणी त्या तितक्याच सहजपणे आणि निष्काळजीपणानं सरळ विसरून जाणाऱ्या या वेड्या जगाला तुझी काही तुझी ही कथा कधीतरी गदगदायला हलवून सोडेल. काय आहे त्या त्याच्यात एवढं प्रचंड सामर्थ्य? विश्वाच्या अंतिम सत्तेवर ज्यांच्या ज्यांचा नितांत विश्वास आहे, ज्यांना ज्यांना मृत्यू हे एक खेळणं वाटतं, अशा जगातील अजूनही अस्तित्वात असलेल्या सिंहाच्या छातीच्या वीरांना तरी आज तुझी ही कथा ऐकावीशी वाटेल. छे, ही काय केवळ कथा आहे? ते एक महान सत्य आहे. आणि सत्य हे पाहणाऱ्यांच्या वा ऐकणाऱ्यांच्या इच्छेचा विचार कधीच करीत नसतं. ते नेहमीच जसं असतं तसंच पुढे येत असतं, उगवत्या सूर्य सूर्यदेवासारखं. कोण कोणतीही कथा ऐकत असताना ती ऐकणारे अशी कल्पना असते की त्याच्यात मधाचे मधुर चषक असावेत, का नर्तिकेच्या नादमय पद्मन्यास असावेत, स्त्री पुरुषांची आवेगपूर्ण आलिंगनं असावीत, क्षणभंगुर जीवनाची जाणीव कुठेतरी विसरायला लावणारी धुंदी त्यात असावी. मी सांगणार आहे त्या माझ्या या जीवनकथेतील असलेल्या मधाचे चषक नाही, मनाला हळुवारपणे गुदगुल्या करणारे नर्तिकाचे पदन्यास नाहीत. तिच्यात आहे केवळ संग्राम. निरनिराळ्या भावनांचा थरारून सोडणारा संग्राम.
प्राणपणानं लढणारा मी केवळ एक रांगडा सैनिक. मी माझी कथा आज केवळ माझ्या केवळ माझ्याच समाधानाकरता सांगतो. माणसाला कुठंतरी आपलं मन मोकळं केल्याशिवाय आपण मुक्त झाल्यासारखं वाटत नाही. म्हणूनच माझी ही कथा मोकळी मोकळ्या मनानं सांगणारं आहे. पण माझी ही सं सग्रा संग्रामकथा संग संगतवारी कशी सांगावी हेच आता माझ्या पुढची खरी अडचण आहे. कारण कडाडणाऱ्या विजेचा कानठळ्या बसवणाऱ्या मर्मभेद आवाज ऐकल्यानंतर रानटी घोड्याच्या काळपत काळपताली अनेक घोडे जसे वाट फुटेल तिकडे इस्तमात धावू लागतात, अशा तऱ्हेने अनेक घटना आता स्पष्टपणे माझ्या डोळ्यासमोर काळाचा क्रम सोडून हव्या तशा धावतायत. त्यांच्या संगत म संगतवार रचना कशी करावी ते माझं मलाच आता सुचेनासं झालंय. का कुणास ठाऊक, पण यावेळी पुन्हा माझ्या डोळ्यांसमोर उभी आहे ती गंगामातेचं पवित्र आणि रमणीय तीरावर वसलेली चंपानगरी. चंपानगरी हे माझ्या जीवन जीवन सरितेतील मला आवडणारं सर्वात सुबक असं वळण आहे. त्या नगरीतील सु नुसत्या आठवणीबरोबर माझ्या स्मृतीचं अरण्य एकदम चाळव चाळवलं जातं. घटनांच्या हरणांचे कळप कळप धाप धपाधप उड्या घेत धावू लागतात. कुणी म्हणतात आठवणी म्हणजे मोरपिसांसारखे असतात, तर कुणी म्हणतात त्या बकुळ फुलांसारख्या आपला सुगंध मागं दरवळत ठेवणाऱ्या असतात. पण मला मात्र ते कधीच पटत नाही. आठवणी या नेहमीच हत्तीच्या पायांसारख्या असतात. त्या आपला खोलवर असा ठसा मान मनाच्या ओलसर भूमीवर मागं ठेवून जातात. निदान माझं माझ्या सर्व आठवणी तरी या अशाच आहेत. चंपानगरीत हा माझ्या जीवनाच्या मरुभूमीवरील काळाच्या गर्ज गजरांनी उठवलेला एक असाच खोलवर आणि स्पष्ट असा ठसा आहे. माझ्या जीवन प्रवासातील ते सर्वात शांतही हवंहवंसं वाटणारं आश्रयस्थान आहे. काही काही लोक जीवनाला मंदिर म्हणतात. मला काही माहीत आहे माझं जीवन तसे मंदिर मुळीच नाही. आणि असलंच तर चंपानगरी ही त्या मंदिरातील सर्वात मंजूळ अशी एकमेव घंटा आहे. गंगामातेच्या विशाल रमणीय किनाऱ्यावर वसलेलं एक छोटंसं गाव आहे. आहे कसलं होतं. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या यूट्यूब चॅनलला. आणि ह्याचा पुढचा भाग दुसऱ्या दिवशीच मी लगेचच अपलोड करणार आहे, त्यामुळे तुम्ही लगेचच बघू शकता. आणि काही तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही सजेशन द्यायचे असतील तर कमेंट्समध्ये मला टाका, म्हणजे मग मी तसं नक्की फेरबदल करण्याचा प्रयत्न करीन.